तर अ, नेमकं काय वस्तुस्थिती काय आहे?
मंगेश चव्हाण इथंच आहे. मंगेश चव्हाण हे अत्यंत धाडसी धडाडीचे सांगली शहरातले एक आमचे नेते आहेत. युवकांमध्ये त्यांची क्रेज आहे, त्यांचं एक संघटन कौशल्य युथ काँग्रेसमध्ये काम केले, अजिबात ते नाराज नाहीत. अपेक्षा अनेक कार्यकर्त्यांना होत्या सांगली शहरामध्ये, परंतु आता एकदा जेव्हा निर्णय होतो तो आम्ही निर्णय घेत असताना सगळ्यांना विश्वासात घेतलेला आहे. आणि राजेश नाईक सुद्धा माजी नगरसेवक म्हणून त्यांनी महापालिकेत चांगलं काम केलेलं आहे, त्यांचा एक दीर्घकाळाचा अनुभव आहे आणि मला खात्री आहे की हे जे कॉम्बिनेशन आहे, कारण राजेश नाईक आज त्यांनी शहराची सूत्र हाती घेतली आहेत, मंगेश चव्हाणांना या ठिकाणी आज आम्ही कॅम्पेन कमिटीचा प्रमुख केलेलं आहे. मला खात्री आहे की या संपूर्ण कॉम्बिनेशनमध्ये सांगली शहरात काँग्रेस आणि महाविकास आघाडीला यश मिळेल.
शिवसेनेला तुम्ही कुठं
उबाठा पक्ष आहे, त्यांच्यामध्ये आमचे स्थानिक नेते चर्चा करतायत आणि त्यांच्या ज्या काही मागणी आहे त्याच्यावरही आम्ही विचार करत आहोत.
जतमध्ये अपयश आलेलं आहे, जिल्हा अध्यक्षपद आपला भाजपमध्ये गेलेला आहे, तसंच मिरजेतले ज्याने काँग्रेसच्या जीवावर मोठे झाले ते सुद्धा राष्ट्रवादीमध्ये गेलेले आहेत.
नाही,
एकंदरीत पाहता कसं पाहता येणार काळात
हे बघा, कुणी कुठं जायचंय त्यांना जाऊ द्या, लोकशाही आहे. मला एवढंच म्हणायचं आहे की आम्ही लोकांमध्ये जाऊ, कार्यकर्ता हा स्ट्रॉंग आहे, कार्यकर्त्यांच्या जीवावर नेते मोठे होत असतात, कार्यकर्त्यांना घेऊन आम्ही सांगली महानगरपालिकेची निवडणूक ताकदीने लढू.
म्हणजे गेलेले
नगरपालिकेची निवडणूक ताकदीने लढलेलो आहे, म्हणून नगरपालिका ह्या संस्थेमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये स्थानिक काही समीकरणं असतात आणि त्या स्थानिक समीकरणानुसार आज आमच्या जिल्ह्यामध्ये सांगलीमध्ये सगळ्याच पक्षांना संमिश्र असे निकाल लागलेले आहेत, पण काँग्रेस पक्षाने निश्चितपणे या ठिकाणी नगर पालिकेमध्ये चांगले यश मिळालेले आहे. महानगरपालिकेमध्ये आज आम्ही काँग्रेस पक्ष महाविकास आघाडी म्हणून कार्यकर्त्यांच्या बळावर ही निवडणूक ताकदीने हिमतीने लढू. सांगलीमध्ये सर्वसामान्यांचे अनेक प्रश्न आहेत, जे प्रश्न गेले अनेक वर्षांपासून सत्ताधाऱ्यांकडनं सुटले गेले नाहीत. सांगली शहरा शहराच्या विकासाबाबतीत जाणीवपूर्वक सांगली शहरातल्या डावललं जाते आणि हे असे महत्त्वाचे विषय सर्वसामान्य लोकांचे गोरगरिबांचे विषय घेऊन आम्ही जनतेसमोर जाऊ आणि महाविकास आघाडी म्हणून मला खात्री आहे की आम्हाला शंभर टक्के चांगले उमेदवार ह्या आम्ही देऊ आणि त्या उमेदवारांना लोकांचा प्रतिसाद मिळेल आणि आम्हाला चांगले यश मिळेल.
काँग्रेस
नाही, तसा काय विषय अजून आलेला नाही आम्हाला.
प्रायोरिटीनं उमेदवार
मुद्दा असा बघा, कोण कुठे गेले, अजून अजून उमेदवारी द्यायच्यात, उमेदवारी माघारी होण्याची वेळ अजून आहे.
काही
मग ह्या सगळ्या गोष्टींना खूप काही कॉम्बिनेशन होत असतात, ते शेवटच्या क्षणापर्यंत अशा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका चालू असतात. येणाऱ्या दिवसात कळेल जे काय असेल ते स्पष्ट होईल.
खासदारांना काही जण भेटतायत त्या गटातले जे भाजपमध्ये गेले तर
राष्ट्रवादी राष्ट्रवादी अजितदादा गटाबरोबर तुमच्या आघाडीचे काही प्रयत्न चालू आहेत का?
नाही, मी आता त्याचं काही उत्तर देणार नाही. स्थानिक पातळीवर मी सांगितल्याप्रमाणे अनेक चर्चा चालू आहेत, पण मी त्यावर काही आता उत्तर
साहेब, पुण्यामध्ये दोन्ही राष्ट्रवादी, पिंपरी चिंचवड दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आलेला आहे, मात्र मुंबईमध्ये काँग्रेसला बाजूला केलेलं आहे युतीनं.
नाही. मला पुणे मुंबईचं आता काही माहित नाही, मुंबईचं मी
अजित पवारच्या राष्ट्रवादीला भाजप वेगळं लढायला सांगतंय का? तुमच्याकडे काय ऍक्शन प्लॅन आहे का ध्रुवीकरण टाळण्यासाठी?
नाही नाही ॲक्शन प्लॅन आहे, पण तो काय आहे तो मला आत्ता मी सांगणार नाही. मी एवढंच सांगेल की आम्ही सेक्युलर विचारधारेने सांगली शहरातल्या सर्वसामान्य लोकांच्या विकासासाठी, त्यांचे अ, अडलेले प्रश्न सोडवण्यासाठी आणि सर्वसामान्य सर्व जाती धर्मातील लोकांना न्याय देण्यासाठी आम्ही महापालिकेची निवडणूक लढवत आहोत. अशा विचाराने जे काम करतील अशा सर्वांना आम्ही सोबत घ्यायला तयार आहोत.
काँग्रेस जे अ, फिरत असतात, लोकांच्या संपर्कात असतात, अशाच लोकांना तिकीट तुम्ही देणार आहात.
होय.
अ, आता जयंत पाटील यांच्यासोबत तुमची तिकीट वाटपासंदर्भात काही चर्चा झाली का महाविकास?
नाही, आमची अ, राष्ट्रवादी शरद पवार साहेब गट आणि जिल्ह्याचे राष्ट्रवादीचे नेते जयंतराव पाटील साहेबांची चर्चा चालू आहे आणि ती सकारात्मक चर्चा आहे. दोन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांवर उमेदवारांवर अन्याय होणार नाही या भूमिकेने आम्ही एकत्रितपणे सामोरे जातोय. उद्याही क- कदाचित आम्ही एकत्रित मुलाखती घेऊ आणि मला खात्री आहे की ह्या चर्चेला चांगलं एक अ, स्वरूप मिळेल आणि चांगले उमेदवार आम्ही सांगली महानगरपालिकेच्या समोर देऊ. उमेदवार निश्चित करताना हा निकष महत्त्वाचा असतो की जो लोकांमध्ये काम करणारा कार्यकर्ता आहे, जो निष्ठावंत आहे, जो निवडणूक लढण्याची जिंकण्याची ज्यांच्या क्षमता आहे, असे या ठिकाणी मूळ म्हणजे निकष की लोकांमध्ये असणारा कार्यकर्ता, लोकांचे प्रश्न समजून घेणारा कार्यकर्ता, असे सगळे निकष पाहून उद्या मुलाखती मुलाखती घेतल्यानंतर त्यांना उमेदवारी दिल्या जातील.
सांगली.